चौदा नोव्हेंबर हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. मुलांच्या लाडक्या नेहरू चाचांना अभिवादन करण्यासाठी पुण्यातील बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षामध्ये काव्यशिल्प संस्थेच्या वतीने मुलांसाठी गाणी, गप्पा, कविता यांचे सादरीकरण करण्यात आले. यामध्ये आबासाहेब अत्रे मराठी माध्यम व इंदिरा अत्रे मराठी प्राथमिक शाळा यातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाची ही झलक.
आकाशातील चांदो मामा बारीक बारीक झाला. काही दिवसानं तो तर गायबच झाला. मोठा मोठा होत असता रोज तो बदलत गेला. हळूहळू त्याचा आकार पूर्ण मोठा गोल झाला. पांढरे शुभ्र चांदो मामा मोठमोठ्याने हसले. ससोबा धूम पळत सुटले. चांदो मामावर जाऊन बसले. चांदोबाची ससोबाची गट्टी जमली. त्यांना पाहून गाणी सुचली. बाळाचे पोटभर जेवण होता, भली मोठी ढेकर आली.
चौथीत शिकत आहे. आज मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवणार आहे.
Very good.
कवितेचं नाव आहे विज्ञानाची किमया. कवी आहे रवींद्र व्ही चालिकवार. स्वयंपाक खोलीत मिक्सरची सत्ता, स्वयंपाक खोलीत मिक्सरची सत्ता, अडगळीत पडला बिचारा खलबत्ता, अडगळीत पडला बिचारा खलबत्ता.
खरंच आहे.
तहान लागली की प्यायचे फ्रीजमधले पाणी, तहान लागली की प्यायचे फ्रीजमधले पाणी, टिवईवरील माठाकडे आता बघेना कुणी, टिवईवरील माठाकडे बघेना आता कुणी. फोनवरून होतात नातेवाईकांच्या भेटी, फोनवरून होतात नातेवाईकांच्या भेटी, विज्ञानाने घडवली किमया फार मोठी, विज्ञानाने घडवली किमया फार मोठी.
खरंच आहे.
येणारा प्रत्येक मुलगा दगड आहे. शाळेत येणारा प्रत्येक मुलगा दगड आहे आणि दगडातूनच मूर्ती घडवणारा गुरु माझा देव आहे.
काय
एक नंबर.
सांगू का आई माझा घसा का बसला, सांगू का आई माझा घसा का बसला, स्वप्नात की नाही मी बर्फ खूपच खाल्ला. सांगू का आई माझा घसा का बसला, स्वप्नात की नाही मी बर्फ खूप खाल्ला. बर्फ बर्फाच्या डोंगरावर केली झिंबड मस्ती. बर्फात खेळता ना बर्फ.
तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे है ना? आपण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी तेव्हा आपण त्याला फडकवतो. तर त्या तिरंग्याविषयी बोलतो. तीन रंगाचा तिरंगा फडक फडकतो आकाशात, चक्रमध्ये निळे निळे दिसे किती ते झोकात. पाहिलाय ना तिरंगा, तीन रंग मध्ये चक्र. हा, तर ते तिरंग्याची जपू शान, गाऊ सारे मंगलगान, वंदू सारे मोठे लहान, ठेवू ध्वजाचा सारे मान, गरजू सारे जय जय भारत, गरजू सारे जय जय भारत. Thank you, धन्यवाद.
पडघमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम, म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम, थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर थरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग.
माझं नाव पूजा भंडारी आहे. मी आता पाचवीत आहे. हम्मा हम्मा ये ग बाळा, दूध दे ग, चारा पाठीवर हम्माला, दूध वाटीवर बाळाला, बाळाच्या ग गळ्यात घुंगरू माळा, बाळाच्या गळ्यात घुंगरू माळा, हम्माच्या पायात चांदीचा वाळा, बाळा वाजतो छुम छुम, बाळा धावतो धुम धुम.
पावसा जिकडे तिकडे चिखल झालाय, पाय घसरून भरतात कपडे, तुझा आता वीट आलाय. जाता येता शाळेत माझे गुडघ्यापर्यंत भरतात पाय, कान धरून आई म्हणते नाचत नाचत आलास काय. सर्दी पडसे खोकला ताप येतो म्हणतात भिजून भिजून, कडू औषध देतात डॉक्टर भली मोठी बाटली भरून.
भरून.
घागर मडके गेले वाहून, सर काही थांबत नाही पडल्याशिवाय छान ऊन, मुळीच आता बोलणार नाही.
इयत्ता सातवी शिकते. हिंदुस्तान माझा देश, माझा प्यारा भारत देश, मी राजा या देशाचा, मालक मी या भूमीचा. माझी शेते, माझे डोंगर, माझा दर्या, माझा सागर. खबरदार जर इथे आले तर वाहतील रक्ताचे.
मी आता पाचवी शिकत आहे. चांदमामा खोट्या खट्याकोर, एक नंबरचा दंगेखोर, छेड छेडायचा सगळ्या तारांना, आकाशात घालून धिंगाणा. एकदा आई त्याला रागवली, चापट देऊन म्हणाली, थांब तुझी आता मोडते स्कोर, जेवण तुझे करते बंद. चंदू बिचारा खूप खूप रडला, पंधरा दिवसात बारीक झाला. दया आली मग आईला, जेवायला दिले चंदूला. असा पट्ट्या फुगत गेला, पौर्णिमा आल्यावर गोलच झाला.
गोल गोल झाला.
आता चौथी शिकत आहे. माझ्या कविताचे नाव मुंगी. एक होती मुंगी, एक होती मुंगी, तिने वाजवली पुंगी, तिने वाजवली पुंगी, पुंगी वाजता सगळे झाले गोळा, पुंगी वाजता सगळे झाले गोळा.
कुठल्या कामा? पाठीवर बसले गणपती बाप्पा, बघून हसतो चांदो मामा. पाठीवर बसले गणपती बाप्पा, बघून हसतो चांदू मामा. मनी मावशी मनी मावशी, दूध पिऊन पुसता मिशा, दूध पिऊन पुसता मिशा, भाचा तुमचा अगडबंब.
<laughs>
मनीचा भाचा कोण? बा कोण?
वाघ.
हम्म, वाघाची मावशी होती.
हा, बरोबर सांगितलं तिने.
भाचा तुमचा अगडबंब, केवढा मोठा असतो ना वाघ. तुम्ही कशा इवल्याशा? भाचा तुमचा आगडबंब, तुम्ही कशा इवल्याशा? टप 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 टा टापा टाकीत घोडे दादा कुठे निघाला? टप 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 टापा टाकीत घोडे दादा कुठे निघाला? न बसता नाचवून पाय, न बसता नाचवून पाय, लागत नाही का दुखायला?
हम्म.
न बसता नाचवून पाय, लागत नाही का दुखायला?
तिथे सगळे शाळेत येतात, पण एकदा जंगलात शाळा उघडली आणि सगळे प्राणी शाळेत जायला लागले. ती शाळा आपण म्हणूया सगळ्यांनी मिळून. जंगलात उघडली एक शाळा, प्राण्यांचा लागला मोठा मेळा. जंगलात किती प्राणी असतात ना, तर त्यांना इतकं आवडलं, अरे हे काहीतरी नवीनच आपल्या जंगलात आलंय, त्यांना शाळा माहीतच नव्हती. तर त्यांच्या एकदम सगळे जमले. आता गंमत पहा, सिंह दादा हेडमास्तर झाले.
सगळे प्राणी घाबरून गेले. आपण पण घाबरतो ना सिंहाला, हं? तर ते प्राणी तर घाबरूनच गेले. गाय आणि बकरी टीचर झाल्या, आपल्या आपल्या वर्गात गेल्या. आता टीचर वर्गात आल्यावर तुम्ही किती छान म्हणता, एक साथ नमस्ते करता नाही का, नंतर शांत बसता, अभ्यास करतात. आता त्या शाळेतली मजा पहा बरं का काय झालं. हं, पोपट दिवसभर करतो बडबड,
पोपट दिवसभर करतो बडबड,
खारू त्यांची नेहमीच गडबड,
खारुताईची नेहमीच गडबड,
कोकिळासारखी कविता म्हणते.
कोकिळासारखी कविता म्हणते,
तुम्हाला आवाज येतो ना कोकिळेचा रोज, आणि कशी झाडावर बसून सारखी कू कू. शाळेत पण तेच, कोकिळासारखी कविता म्हणते,
कोकिळासारखी कविता म्हणते,
माकडेसारखी काय करते, दंगा करते. माकड तुम्हाला माहितीये ह्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत ना, तर माकडेसारखी दंगा करते.
माकडेसारखी दंगा करते.
अभ्यासाचे नावच नाही.
अभ्यासाचे नावच नाही.
तुम्हाला आवडली असती मला वाटतं अशी शाळा, अभ्यासाचे नावच नाही,
अभ्यासाचे नावच नाही,
खेळण्याशिवाय कामच नाही,
खेळण्याशिवाय कामच नाही.
सारे शिक्षक त्रासून गेले.
सारे शिक्षक त्रासून गेले.
वर्गात सगळा गोंधळ, मग ते काय करणार बिचारे नाही का. हं, तेवढ्यात त्यांना युक्ती सुचली.
तेवढ्यात त्यांना युक्ती सुचली.
टीचरनी काय सांगितलं वर्गात, उद्या सगळे पिकनिकला जाऊ.
उद्या सगळे पिकनिकला जाऊ.
आवडते ना पिकनिक सगळ्यांना? उद्या सगळे पिकनिकला जाऊ,
उद्या सगळे पिकनिकला जाऊ.
पण त्याच्या आधी कोण पुरा अभ्यास करते पाहू,
कोण पुरा
अभ्यास करते पाहू. ठीक आहे. वर्ग एकदम चिडीचूप झाला.
वर्ग एकदम चिडीचूप झाला.
हं? अभ्यास पुरा करायला लागला.
अभ्यास पुरा करायला लागला.
सगळ्यांना पिकनिकला जायचं होतं, अभ्यास नाही झाला तर नेणार नाही, है ना. तर सगळा वर्ग अभ्यास करायला लागला. सारे प्राणी शहाणे झाले.
सारे प्राणी शहाणे झाले.
तुमच्यासारखेच तुम्ही कसे अभ्यास करता है ना, वेळेवर होमवर्क करता, तर सारे प्राणी अगदी मस्तपैकी शहाणे झाले. सगळेजण पिकनिकला गेले.
सगळेजण पिकनिकला गेले.
खूप खूप मजा केली.
खूप खूप मजा केली.
शाळे शाळा त्यांना आवडू लागली.
शाळा त्यांना आवडू लागली.
मी साठे आहे. मी आता चौथी शिकत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पुस्तक. कंटाळलं पुस्तक बसून कपाटात, कंटाळलं पुस्तक बसून कपाटात, गेलं आणि थेट वाचनालयात, गेलं आणि थेट वाचनालयात. टेबलावरती जाऊन बसलं, टेबलावरती जाऊन बसलं. कुणीतरी पाहून गालात हसलं, कुणीतरी पाहून गालात हसलं. काय म्हणालं पाहुयात, काय म्हणालं पाहुयात.
अन घेत अन घेतलाय हातात हात. पानन पान हसून बोलल, पानन पान हसून बोलल, ऐटीत पुस्तक घरी आलं.
अरे वा.